लेकराला, एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी, आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी muslim बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली. सगळी मदरसा या ठिकाणी आपण सगळी ग्राउंडची त्याची व्यवस्था केली muslim बांधवांनी, कारण हे होणं आपण आवश्यक आहे. हे बघा, हिंदू muslim हा एकोपा होणं सुद्धा आवश्यक आहे. नगर आहे, उभा राहायला सुद्धा रोडवरती जागा नाही, हे सरकारच्या लक्षात येत नाही का? लोक जर रस्त्यावरती कामं टाकून पळायला लागले आणि तुम्ही भाषा करता चर्चा बनची, दारं बनची, वेळ द्या देऊ. अहो जर मुंबईत गेले आणि तिथं जर तुम्ही काही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर राज्यातला मराठा एकही थांबणार नाही. जसे मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठे असणार आहेत, तसे इकडे राज्यातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठीच असणार आहेत. याची सुद्धा जाणीव सरकार म्हणून आपण पालकत्व स्वीकारलंय म्हणून घ्यायला पाहिजे, कारण ही जनता ही दैवत मानता तुम्ही आणि या जनतेचा प्रश्न सोडत नाही, ते आम्हाला वेठीस धरताय आणि राज्य म्हणताय की अडचणीत आलंय आणि वेठीस आम्हाला धरलंय. हे सरकारला शोभताय का? की आता तरी सहजतेने हे आंदोलन घेऊ नका. जर लोक आंतरवालीपासून नगरपर्यंत लाखानं आहेत, मी लाखानं शब्द वापरतोय कारण तुमच्या पुढे खोटं बोलणं सोपी गोष्ट नाहीये. हो, कारण तुम्ही चेक करताय. मी रात्री सहज बघितलं, आतापर्यंत बघितलं नव्हतं, मी पुढे होतो. म्हणलं गाड्या पुढे जाऊ द्या, जेवणाच्या ठिकाणी पोरांची हडबड नाही झाली पाहिजे. आपल्याला 2 वाजते, यांना 9 वाजता जाऊ द्या. ज्यावेळेस गाड्या निघायला सुरू झाल्या, अहो आमची नगरमध्ये पोहोचले तरी गाड्या पाठीमागून येतच होत्या. सरकारला एवढं पण कळत नाही का की समाज जर एवढ्या ताकदीनं आला नगरपर्यंत, पुणे आणखीन वाशी यायची. 25 तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा निघणार आहे मुंबईकडं, 26ला सकाळी मुंबईत आझाद मैदानला जाण्यासाठी, तर मुंबईत उभा राहायला जागा राहणार नाही हे त्यांच्या लक्षात येत नाही का? तरी पण आणखीन मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप फेसबुकवर आम्हाला पाठवते कागद. हे काय चिल्लर मुद्दा आहे का?